नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयावर ज्याची प्रतीक्षा हजारो विद्यार्थ्यांनी आणि भावी शिक्षकांनी केली होती. होय, मी बोलतोय TAIT Result 2025बद्दल. रिझल्ट जाहीर झाला, मेरिट लिस्ट पण आली, पण या सर्व गोष्टींसोबत आलेत अनेक गोंधळ, शंका आणि गैरसमज. आज या व्हिडिओमध्ये आपण एकदम सविस्तर डिस्कशन करूया. रिझल्ट नेमका कसा लागला, Cut Off योग्य आहे का, मेरिट लिस्टमध्ये काय काय गोंधळ झाले आणि पुढे नेमकं काय होणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे पण डाऊट्स असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण रिझल्टचा एक आढावा घेऊया. ज्या दिवशी रिझल्ट जाहीर झाला त्या दिवशी सगळ्यांनीच वेबसाईट उघडली, पण काय झालं, वेबसाईट क्रॅश झाली, काहींना लॉग इनच करता आलं नाही आणि काहींना तर चुकीचा पेज दिसला. मी स्वतःचंच उदाहरण देतो. 18 ऑगस्टला दुपारी 3 वाजता रिझल्ट लागला. मी MSCची ऑफिशियल वेबसाईट लॉग इन करायचा प्रयत्न केला तर होतच नव्हता. मग 2-3 तासांनी कुठे साईट ओपन झाली. तर मी रोल नंबर, पासवर्ड टाईप करतोय, सर्व बरोबर 2 वेळा चेक करून टाकतोय, तर काय बघतो, इनव्हॅलिड लॉग इन दाखवतोय. 2-3 वेळा ट्राय केलं तरी तेच रिपीट होत आहे. मग शेवटी काय लॅपटॉप घेतला आणि त्यावर बघितलं तर त्यावर कुठे वन टाईममध्ये माझा स्कोअर कार्ड ओपन झाला आहे आणि माझे मार्क्स बघून मला थोडा दिलासा मिळाला. तर हा झाला पहिला गोंधळ. ज्यांनी समहाव लॉग इन केलं त्यांना आपला स्कोअर दिसला आणि तिथूनच सुरुवात झाली गोंधळाची. काहींना खूपच जास्त मार्क्स आलेले दिसले तर काहींना अनपेक्षितरित्या खूप कमी. काही जण म्हणत होते मला एक्झाममध्ये 120+ अटेम्प्ट होते पण मार्क्स 80 दिसतात. तर काही म्हणत होते मी 90 अटेम्प्ट केले होते पण मार्क्स 110 दिसत आहेत. प्रश्न उभा राहतो, Normalization नेमकं कसं काय केलं आहे? कारण ट्रान्सपरन्सी नाही, फॉर्म्युला डिक्लेअर केला नाही. हीच पहिली मोठी नाराजी. विद्यार्थ्यांना आपल्याच मार्क्सवर विश्वास नाही वाटत आहे. आता बोलूया कट ऑफबद्दल. Cut Off म्हणजे काय हो? किमान पात्रतेची मर्यादा, बरोबर? आता हा Cut Off category wise ठेवला आहे. जनरलसाठी 60%, OBCसाठी 50% आणि SC और SCसाठी 40%. कागदावर हे सगळं व्यवस्थित वाटतं, पण खरा प्रश्न हा आहे, मला तुम्ही सांगा हा Cut Off योग्य आहे का? फॉर एक्झाम्पल, काही कॅटेगरीजमध्ये Cut Off एवढा जास्त ठेवला की तिथे खूप विद्यार्थी मागे पडले आणि काही कॅटेगरीजमध्ये Cut Off इतका कमी ठेवला की मेरिट लिस्टमध्ये वेगळं चित्र दिसलं. विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट टाकले. काहींना कमी मार्क्स असूनही मेरिटमध्ये नाव नव्हतं, काहींना कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स असूनही त्यांचं नावच नाही. कट ऑफची कॅल्क्युलेशन कशी झाली हे अजूनही स्पष्ट नाही. हा गोंधळ विद्यार्थ्यांच्या डोक्यातला दुसरा मोठा प्रश्न आहे. आता मेरिट लिस्ट म्हणजे काय? तर मेरिट लिस्ट ही विद्यार्थ्यांची रँक वाईज यादी. पण इथेच सर्वात विचित्र गोंधळ.
काही विद्यार्थ्यांना स्कोअर कार्डवर पास दाखविले, पण मेरिट लिस्टमध्ये नावच नाही. काही विद्यार्थ्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलं, पण त्यांचे मार्क्स पाहिल्यावर प्रश्न पडतो, इतके कमी मार्क्स असून मेरिटमध्ये आलेच कसे? रिझर्व्ड कॅटेगरीमधील उमेदवारांना ओपनमध्ये टाकल्याचे अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे मेरिट लिस्टवर विश्वास ठेवणंही कठीण झालं आहे. विद्यार्थ्यांमध्ये भीती आहे, मी क्वालिफाय का झालो नाही? कारण स्कोअर कार्ड एक सांगतोय, मेरिट लिस्ट दुसरंच. चला, आता सगळे गोंधळ एकत्र करून पाहूया. Normalization प्रोसेस अस्पष्ट, फॉर्म्युला डिक्लेअर केलेला नाही. Score card versus merit list mismatch, marks काहीतरी आणि नाव काहीतरी. कॅटेगरी मिसमॅच, काही रिझर्व्ड उमेदवार ओपनमध्ये दाखवण्यात आले. सर्व्हर एरर, वेबसाईट क्रॅश होत आहे, चुकीचे डेटा दाखवत आहेत. Cut off calculation अस्पष्ट, योग्य फॉर्म्युलाच डिक्लेअर केलेला नाही. हे सर्व एकत्र बघितलं की विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संभ्रम आहे. यावर या रिझल्टबाबत प्रचंड प्रतिक्रिया उमटल्या. Twitter, Facebook, Instagram reels, YouTube short, सगळीकडे स्क्रीनशॉट्स, पोस्ट, हॅशटॅग्स व्हायरल झाले. काहींनी सांगितलं, हे पूर्ण प्रोसेस पारदर्शक नाही. काहींनी आंदोलनाची हाक दिली, काहींनी कोर्टमध्ये जाण्याची तयारी दाखवली. विद्यार्थ्यांचा विश्वास ढासळतोय, कारण ज्यांनी दोन दोन वर्षे मेहनत केली त्यांचं स्वप्न या गोंधळामुळे धोक्यात आलं आहे. आता सर्वांना प्रश्न पडला आहे, आता पुढे काय होणार? रिझल्टनंतरच्या प्रक्रिया म्हणजे document verification, counselling, appointment order. पण जर Cut Off आणि मेरिट लिस्टमध्ये इतके गोंधळ आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी योग्य उमेदवार वगळले जातील का? चुकीची मेरिट लिस्ट राहिली तर पात्र उमेदवार वंचित राहणार नाहीत का? पुढे न्यायालयीन लढाया सुरू झाल्या तर संपूर्ण प्रक्रिया उशिरा होणार नाही का? हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत गंभीर आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर TET result, cut off आणि मेरिट लिस्ट जाहीर झाले आहेत, पण विद्यार्थ्यांच्या मनात गोंधळ आणि शंका अजूनही संपलेल्या नाहीत. ट्रान्सपरन्सीचा अभाव आहे, Cut Off कसं ठरवला ते स्पष्ट नाही, मेरिट लिस्टमध्ये मोठे एरर्स आहेत. माझा तुम्हाला एकच सल्ला आहे, शांत रहा, आपल्या हक्कासाठी योग्य मार्गाने आवाज उठवा, सर्व कागदपत्र नीट तयार ठेवा, कारण शेवटी योग्य उमेदवाराला न्याय मिळायलाच हवा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हीसुद्धा गोंधळला असाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जितकं होत असेल तितकं शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.